रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के.
मॅडम,
मी तर दिलं फक्त मात्र झालं. हो हो.
काढ ना फोटो. फोटो उठो नाही काढता हो मी. फोटो नाही काढता हो.
मी राजेंद्र साठे, आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन सी I T यूचा अध्यक्ष आहे. मी आपणाला सांगू इच्छितो की जिल्हा परिषद व महानगरपालिकेतर्फे सहा महिन्याआधी सर्व आशा वर्कर यांना सॅमसंग कंपनीचे मोबाईल वाटप करण्यात आले, परंतु त्याचे सिम देण्यात आले नाही. पण जेव्हापासून ते मोबाईल वाटप करण्यात आले तेव्हापासून आशा वर्करवर कामाची मोठ्या प्रमाणामध्ये सक्ती करण्यात येत आहे. त्याचबरोबर आज आशा वर्कर यांना सायकल वाटप करण्यात आलेले आहेत, परंतु सायकल वाटप करताना ज्या कंत्राटदाराकडे जे कंत्राट देण्यात आलेलं आहे त्या कंत्राटदाराने सायकल देताना सायकलमध्ये हवाच नाही. काही सायकलच्या घंट्या ज्या आहेत ते दिसत नाही. कमीत कमी आशा वर्करला सायकल देताना त्या सायकलच्या चाकामध्ये हवा भरून देणे गरजेचे होते की त्या चालवत आपल्या घरी घेऊन जाऊ शकत, परंतु त्या आपल्या घरी चालवत घेऊन जाऊ शकत नाही आणि पायी पायी पंचरवाल्याचे दुकान शोधत राहिल्या. काहींना दुकान मिळाले, काहींना नाही मिळाले, ही आज स्थिती होती. तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच नागपूर जिल्ह्यातर्फे आशा वर्कर यांना मोबाईल वाटप करण्यात आले. त्यानंतर आशा वर्करला सायकल वाटप करण्यात आले आणि सायकल सोबत आशा बॅग सुद्धा त्यांना देण्यात आलेले आहे. तर त्यामुळे नागपूर जिल्हा परिषद व नागपूर महानगरपालिका यांचे आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन सी I T U तर्फे मी अभिनंदन करतो, पूर्ण संघटनेतर्फे आम्ही अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा इतर जिल्हा परिषदेने किंवा इतर महानगरपालिका नगर परिषदेने सुद्धा आशा वर्करला मोबाईल आणि सायकलचे वाटप करावं आणि आमच्यातर्फे पुढचं पाऊल आमचे हेच राहणार आहे की ज्या पद्धतीने नागपूर जिल्ह्यामध्ये आशा वर्कर यांना सायकल आणि मोबाईल वाटप करण्यात आले आणि पुढच्या पुढे आम्ही भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषदेबरोबर चर्चा करून या पद्धतीने आम्ही नागपूर जिल्ह्यामध्ये प्रयत्न केलेले आहेत आणि आमच्या प्रयत्नामुळे हे सर्व आशा वर्करला मिळालेलं आहे आणि ही सी I T यूची मोठी उपलब्धी आहे. त्याच पद्धतीने आम्ही भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व आशा वर्कर यांना सायकल व त्यांना मोबाईल वाटप कसे केले जाऊ शकते, जिल्हा परिषद यावर काय भूमिका घेतं, यावर आम्ही चर्चा करून भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही सायकल व मोबाईल वाटप व्हावं याकरता आम्ही सी I T U तर्फे पूर्ण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
मॅडम.
माझ्या हातात नाही ना काही. मी तर दिलं फक्त मात्र झालं. हो हो हो.
काढ ना फोटो. फोटो उठो नाही काढता हो मी.
हा, सायकल.
फोटो नाही काढता हो.